Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. जाणून घेऊया संपूर्ण घराचे वास्तुशास्त्र. घराचे बांधकाम करताना सध्याच्या काळात वास्तुशास्त्र खूप महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की घराचे बांधकाम करताना वास्तुशास्त्रानुसार बांधकाम केले की दुःख, दारिद्र्य, आजारपणापासून आपली सुटका होते. चला तर आपण बघू या संपूर्ण वास्तुशास्त्रानुसार. बेडरूम हा आपल्या घरात खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आपण आराम करतो. आपल्या जीवनाचा काही भाग तेथेच जातो. जर बेडरूमची रचना वास्तुशास्त्रानुसार असेल तर घरात शांतता व आनंद राहतो. तुम्ही बेडरूम बनवताना या वास्तू टिप्स जरूर वापरा. घरातील वरिष्ठांचे बेडरूम घराच्या नैऋत्य दिशेला असावे आणि तरुणांचे बेडरूम वायव्य दिशेला असावे किंवा उत्तर दिशेला असावे. बेडरूम कधीही आग्नेय, ईशान्य दिशेला असू नये. घरातील लहान मुलांचे बेडरूम वायव्य कोनाला असल्यास चांगले मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात नेहमी हवेशीर व मोकळे असावे आणि मनाला शांतता देणारे असावे. बेडरूममध्ये बेड अशा प्रकारे ठेवावा. झोपण्याचे डोके उत्तरेकडे आणि पाय दक्षिणेकडे कधीही असू नये, कारण दक्षिणेकडे पाय करून झोपणाऱ्याचे हे वास्तुशास्त्रानुसार चुकीचे आहे. वास्तुशास्त्रानुसार उशी नेहमी पूर्व कोपऱ्यात दक्षिणेकडे असावी. वास्तुशास्त्रानुसार बेडचे दार कधीही दक्षिणेकडे असू नये. बेडरूममध्ये कधीही देवघर ठेवू नये. बेडरूममध्ये जर बाथरूम बनवायचे असेल तर ते उत्तरेकडे किंवा पश्चिमेकडे असावे. बेडच्या अगदी वर खांब किंवा भीम असू नये. बेडरूममध्ये अभ्यास करताना तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेकडे करून बसावे. देवघरातील विशेष काही महत्त्वाचे टिप्स. घरात लहान असो किंवा मोठे देवघर जरूर असावे. देवघर असेल तर ते योग्य दिशेला असावे. देवघर नेहमी घराच्या ईशान्य दिशेला असावे. देवपूजा करताना आपले तोंड पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेकडे असावे. दैवी शक्ती ईशान्येकडून निघून नैऋत्य दिशेकडे वाहत असते. यामुळे ईशान्य कोपऱ्यात देवघर हे अत्यंत शुभ समजले जाते. स्वयंपाकघराविषयी काही वास्तू टिप्स. स्वयंपाकघराला घराचा आत्मा समजले जाते, कारण येथे भोजन तयार होऊन घरातील सदस्यांना आहार मिळतो. जर किचनमध्ये वास्तुदोष असतील तर घरातील व्यक्ती कधीही आनंदी राहू शकत नाही. घरातील सदस्य नेहमी आजारी पडतात.
चला तर बघूया सोप्या किचन टिप्स. वास्तुशास्त्रानुसार किचन नेहमी आग्नेय कोपऱ्यात असावे. त्याबरोबर स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीचे मुख पूर्वेकडे असावे. किचनमध्ये एखाद्या भिंतीला जर तडा गेला असेल तर तो त्वरित दुरुस्त करून घ्यावा. किचन नेहमी स्वच्छ ठेवावे. खरकाटी भांडी बेसिनमध्ये ठेवू नये. सकाळी व संध्याकाळी स्वयंपाकघराला सुरुवात करण्यापूर्वी शेगडीची पूजा करून धूप जाळावा. किचनमध्ये निळा, हिरवा, काळा रंग देऊ नये. किचनमध्ये लाईट कलर द्या. शौचालय वास्तू टिप्स. घरात शौचालय बनवताना काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार घरात शौचालयाची जागा वायव्य, दक्षिण दिशा योग्य आहे. घरात आग्नेय व ईशान्य दिशेला शौचालय असू नये. शौचालयाचे किंवा बाथरूमचे दार दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला करा. तसेच घरातील जिना घड्याळाप्रमाणे गोलाकार असावा. घरात ईशान्य किंवा वायव्य कोपरा मोकळा असावा. घरात ड्रॉइंग रूम पूर्वेकडे असावे. अशा आहेत घराच्या वास्तुशास्त्रानुसार काही छोटे छोटे टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.